आजची रेसिपी आहे पाकातले रव्याचे लाडू. चला तर मग बघूया.
आज आपण बनवणार आहोत रव्याचे पाकातले लाडू. त्यासाठी अर्धा किलो रवा अर्धा किलो रवा ह्या वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. ह्या चार वाट्या भरल्या पाहिजे. तर अर्धा किलो रव्याला आपल्याला चारशे ग्रॅम साखर म्हणजे ही अडीच वाट्या साखर घ्यावी लागेल. आणि ही अडीच वाट्या साखर तर तूप एकच वाटी घ्यायचं त्या प्रमाणात आपल्याला, म्हणजे जवळजवळ सव्वाशे ग्रॅम तूप येतं. पाचशे ग्रॅम रवा, चारशे ग्रॅम साखर, सव्वाशे ग्रॅम तूप. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता रवा मंद गॅस आचेवर भाज भाजायचा. आता आपण गॅस लावून घेतला आहे आणि मंद गॅसवर भाजायचं आहे आपल्याला. अजिबात मोठा गॅस करायचा नाही. आणि जरा आपल्याला हे गरम लागायला लागला रवा का त्याच्यामध्ये तूप टाकायचं. असं पाच पाच मिनटाने करत करत आपल्याला जवळजवळ अठरा ते वीस मिनटं रवा भाजून घ्यायचा. आणि जाड याच्यावर जर आपण गॅस मोठा केला आणि त्याच्यावर भाजला तर तो कचकच पण होतो, त्यात काळं पण दिसतं, मग मग तो करपलेला वाटतो तो. आता एक मिनटं झाला, आता याच्यात आपण तूप घालूया. असं करत करत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा, गुलाबी सर होईपर्यंत, चांगला व्हाईटच ठेवायचा आपण, खमंग होईपर्यंत. असं दोन दोन एक एक दोन दोन मिनटांनी ह्या जा गाठी मोडल्या. असं करत करत तीन चार वेळेस करून आपल्याला रवा तूप टाकून भाजून घ्यायचा आहे पूर्ण. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, मंद आचेवरच भाजायचा तो. आता या गाठी मोडल्या गेल्या, परत आपल्याला तूप टाकायचं. हे एक वाटी तूप आपल्याला चार वेळेस करून टाकायचं याच्यावर आणि छान भाजून घ्यायचा.
हे बघा आता आता वीस मिनटं झालेत आपल्या रवा भाजून आणि पूर्ण एक वाटी तूप पण लागलं त्याला. पाच पाच मिनटाच्या अंतराने असं करून तूप सगळं टाकून भाजून घेतलं. आता हा रवा झाला भाजून, आता हा काढून घेऊया आपण. रवा काढून घ्यायचा आणि याच्यात आता आपल्याला पाक करायचा आहे. तर पाक करायला कढई थोडीशी गरम होऊन जाते. पाक करायला ठेवते. त्याच्यामध्ये तीन वाटी साखर टाक, अडीच वाटी साखर आपली काढलेली साखर टाकायची आणि एक हीच एक वाटी भरून पाणी टाकायचं. आणि हा आता मध्यम आचेवर करून घ्यायचा पाक. साखर विरघळून झाली गेली का, मग उकळी आली का, हे बघा आता मध्यम आचेवर साखर विरघळली का मंद आचेवर जरासं एक उकळी काढून घेऊ आपण. हे बघा आता आपला पाक कसा होत आला आहे. आता मंद गॅसवर आहे. आता त्याला थोडी उकळी यायला लागली. आता एक दोन उकळी आली, हे बघा एखाद दोन उकळीतच पाक होतो आपला. होईल आता पाक. हा हे बघा थोडंसं तार धरायला लागली ना, झाला आपला पाक तयार. हो झाला आता आपला पाक तयार झाला. आता हा पाक आपल्याला गरम गरम याच्यात टाकून घ्यायचा रव्यामध्ये. तर हा पाक आपल्याला रव्यामध्ये टाकून घ्यायचा आणि गाठी मोडून एकत्र करून ठेवायचा.
याच्यात टाकून घेऊ आपण आता. रव्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं. आता सब पाकामध्ये हा रवा एकत्र करून घ्यायचा, म्हणजे गाठी नाही होणार त्याच्या. असं जरी आता सैल असला तरी आपण याला पंधरा वीस मिनटं झाकून ठेवायचा, जे सगळं रवा पाक शोषून घेतो आणि मग नंतर आपल्याला लाडू वळावे लागतील. आता हे थोडं झाकून ठेवते. हे बघा, आता हे थोडंसं गार झालं आहे. आता याच्यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आणि वेलची पूड टाकून घेतली. आता एकत्र करायचं आणि कोमट झालं का, कोमट असतानाच लाडू वळायचे. कोमट असताना पटापट लाडू वळले जातात. मग पाच मिनटात अजून ठेवते, पाच मिनटाने लाडू वळायला घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याचे गरम गरम लाडू बांधून घ्यायचे. आता हे बघा, असे छान बांधले जातात पटापट,
अशा प्रकारे आपले पाकातले रव्याचे लाडू तयार.
मऊसूत एकदम.
बघा किती मऊसूत आणि छान झालेत आणि अतिशय स्वादिष्ट, खूपच छान.